जुन्नर तालुक्यातील शिरोली सुलतानपूर येथे जगदाळे मळ्यात चोरट्यांनी घराच्या किचनच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश करून वृद्ध नवरा बायकोला मारहाण करून घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले पाच ते सहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन पोबारा केल्याची घटना एकोणतीस डिसेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान घडली. तुकाराम गणपत आतकरी व त्यांच्या वृद्ध पत्नी जिजाबाई तुकाराम आतकरी असे चोरट्यांच्या मारहाणीत जखमी झालेल्या वृद्ध जोडप्याचे नाव असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेबाबतचा गुन्हा नारायणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार करीत आहेत. Day today news, Shiroli Sultanpur.
अ, अ, रविवारी रात्री एक अ, दीड ते अडीचच्या दरम्यान अ, हे आमची चुलते आहे तिथं तुकाराम गणपत आतकरी यांचे घर फोडून, ग्रिल तोडून आणि दरवाजा तोडून आतमध्ये चोरट्यांनी चार ते पाच अ, चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्यांना एक अ, मारहाण करून त्यांच्या गळ्यातील, आमच्या चुलतींच्या गळ्यातली अ, जे काय सोन्याचं होतं दागिने वगैरे ते ते ओढून घेतलं. तर त्यांना तिथं जखम झाली आणि डोक्याला थोडा मार लागला पाठीमागं आणि चुलत्यांना पण थोडं आहे ना मानेवरती अ, लाकूड अ, नी थोडी मारहाण झालेली.
तर यामध्ये तुमचं अ, काय काय साहित्य चोरीला गेले, असं काही रक्कम असेल किंवा काही सोने वगैरे असेल, काय असं काही सांगता येईल?
सोनं एक अंदाज
रोख रक्कम साधारणपणे एक सव्वा लाखाच्या दरम्यान आहे. आणि एक अंगठ्या होत्या, तीन चार अंगठ्या होत्या, एक मणी होत, एक मण्याची माळ होती आणि एक
मणी मंगळसूत्र.
एकूण किती तोळे होते असे एकूण?
एक लक्ष्मी हार एक होता.
तुमचे एक अंदाजे एकूण किती तोळे असतील?
आणि आईच्या अंगावरती आईच्या अंगावरती एक छोटं मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र होतं. कानातले वेल वगैरे सर्व टोटल सां साधारणपणे एक आठ दहा दहा तोळ्याच्या आसपास सर्व टोटल
बोटात अंगठी.
म्हणजे
होतं.
अंगठी अंग.
एक दहा तोळे, दहा बारा तोळ्यापर्यंत
साधारण
एक दहा बारा तोळं तोळ्यापर्यंत असं.
हो, दहा बारा तोळ्यापर्यंत सोनं आणि एक सव्वा लाख रोख कॅश.
तर मग अ, ही चोरी ग घटना घडली त्यावेळेस किंवा चोरी झाली त्यावेळेस अ, तुम्ही कुठे होता?
मी मुंबईला होतो.
मुंबईला. मग इथं अ, घरामध्ये कोण कोण असते काय?
आता वडिलांनी फोन केला रात्री तीन वाजता.
आई वडील असतात, दोघेच असतात ना.
मग आता आई वडील दोघेच असतात, आम्ही सर्व मुंबईला असतो.
पुढे काय प्रकार घडला?
परत पुढे आता त्यांना माझे भाऊ आहेत, ते इथं असतात गावी. मग ते त्यांना घेऊन निमगावला गेले. निमगावला त्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की इथे नाही उपचार होणार त्यांना, तुम्ही नारायणगावला घेऊन जा. मग ते तसे नारायणगावला घेऊन आले आणि मी डायरेक्ट तिकडनं मुंबईवरनं डायरेक्ट नारायणगावला आलो.
अ, काल रात्री शिरोली या ठिकाणी अ, दोन तीन ठिकाणी या ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झालेला आहे. तर अ, सध्या अमावस्येचे अ, रात्र आहे आणि अशा दिवसांमध्ये तसेच बाहेरनं या ठिकाणी भरपूर अ, ऊसतोडीसाठी टोळ्या वगैरे आल्या आलेल्या आहेत. तर अ, या कालावधीमध्ये निश्चित अ, चोऱ्या आणि घरफोडीचं थोडंसं प्रमाण वाढत असते ह्या दिवसांमध्ये. तर अ, रात्री देखील अशाच प्रकारे दोन तीन ठिकाणी चोऱ्या घरफोड्या करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर अ, मी नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण थोडं या आठ दहा दिवसांमध्ये आपण सर्वांनी जागृत राहायचं आहे आणि अ, जे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांनी या ठिकाणी आपला चार पाच जणांचा ग्रुप करून आपापल्या गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये पेट्रोलिंग करावी, जेणेकरून आणि काही संशयास्पद लोक आपल्याला आढळली किंवा काही संशयास्पद आपल्याला अ, ग- गाड्या थांबलेल्या आहेत आणि ते आपल्या भागातले लोक नाहीत, अशी जर काही परिस्थिती आढळली तर तात्काळ आपल्या ग्रुपवर, गावाचा जो ग्रुप असतो त्यांना कळवावं. तसेच पोलीस स्टेशनला डायल एकशे बाराला कॉल करून तशा प्रकारे माहिती द्यावी, जेणेकरून तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मदत पोहोचवता येईल. आणि तसेच अ, अ, बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की अ, लोकांनी बरेच अ, घरं वगैरे बांधलेले आहेत चांगले, परंतु सी सी टी व्ही बसवलेलं नाही. आणि सी सी टी व्ही नसल्यामुळे काय होतं की बाबा एखादी घटना घडल्यानंतर पोलिसांना त्याचा माग लावताना जर C C T V footage त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर आपल्याला अ, खूप अ, चांगली मदत होते. परंतु बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यासाठी लोक कंटाळा करतात आणि त्याच्यामुळं अ, कुठेतरी बाबा हे तपासामध्ये पुन्हा आम्हाला अडथळे येतात. तर माझं नागरिकांना ते देखील आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त अ, ठिकाणी या ठिकाणी सी सी टी व्ही लावावेत. आणि अ, काल देखील काही लोकांना संशयित लोक फिरताना दिसली होती, परंतु त्यांनी ती गोष्ट अ, कोणाला कळवली नाही, त्यांच्यापुरती मर्यादित ठेवली. ती कदाचित त्यांनी ती गोष्ट कळवली असती तर बाकीचे लोक जागृत झाले असते आणि ही घटना, चोरीच्या ज्या घटना होत्या त्या टाळता आल्या असत्या. परंतु अ, त्यांनी तसं न करता त्यांनी स्वतःपुरत्या त्या गोष्टी मर्यादित ठेवल्या. तर असं न करता कुणालाही जनतेला काही संशयास्पद रात्री लोक वगैरे फिरताना दिसली तर त्यांनी तात्काळ अ, सगळे पोलीस पाटील किंवा ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपला किंवा इतर नागरिकांना कळवावे, जेणेकरून अ, ज्या अशा चोरीच्या घटना ज्या होणार आहेत त्यांना आपल्याला प्रतिबंध करता येईल.
Audio Jungle. Audio Jungle.